नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजेच सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची जबरदस्त क्वालिटीची मित्रांनो शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर पंच्याहत्तरमध्ये मित्रांनो जवळपास साठ काठेवाडी शेळी तुम्हाला गाभणं अशा क्वालिटीच्या बघायला भेटतील. बाकी उर्वरित शेळ्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटतील. मित्रांनो शेळींचं माप वगैरे बघा, एक नंबर माप. आता बघा मयूर डाग करतोय त्या शेळींना. लाल डागवाल्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला ही जबरदस्त क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो काय हाईट आहे, काय जबरदस्त पॉवर मित्रांनो शेळीमध्ये बघा तुम्ही. मित्रांनो दोन तीन दिवस अगोदर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओचा व्हिडिओ पोहोचवण्यामागचं कारण असं आहे की चांगली क्वालिटी तुम्हाला घ्यावा घ्यायला भेटावी म्हणून तुम्हाला दोन तीन दिवस अगोदर हा व्हिडिओ पाठवतोय. कारण की तुमचा पैशाचं बज बजेट असेल किंवा गाडी येण्याचं बजेट असेल, जो काही बजेट असेल तुमचावाला तो तुम्हाला व्यवस्थितरित्या करता यावा म्हणून तुम्हाला दोन तीन दिवस अगोदरच हा व्हिडिओ पाठवून दिलेला आहे. मित्रांनो अशा ज्या शेळ्या असतात मोठ्या थोड्या तिसऱ्या वेताच्या, या शेळ्या दुधासाठी चांगल्या असतात म्हणून या देखील शेळ्या मित्रांनो ते आणत असतात. कारण की आमच्या भागातील जे काही कस्टमर आहे हे दुधासाठी शेळींमध्ये काम करत असतात म्हणून त्यांना वेताशी काय घेणं देणं नसतं. तिसऱ्या वेत असो चौथा वेत असो, फक्त शेळी दुधाला चांगल्या असायला पाहिजे. म्हणजे ते एक सीझन दूध काढतात, नंतर ते शेळी परत गाभण झाल्यावर विकून देतात. असं मित्रांनो ते शेळीपालन करत असतात. बाकी तुम्हाला जे दुसऱ्या वेतात शे शेळ्या लागत असेल त्या देखील भरभरून शेळ्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटत आहेत. हे बघा मित्रांनो क्वालिटी दुधाची, उसको बोलते क्वालिटी, काय सड होती मित्रांनो, पूर्ण दूध होतं ते. हे बघा या पण मोठ्या सडाचे मित्रांनो दुधाच्या शेळ्या आहेत. ह्या बघा बघा मित्रांनो काय पावर ते शेळी पुढे गेली ती शेळी. मित्रांनो एक नंबर क्वालिटी विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेली आहे. या दुधाच्या जनलेल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. या गाभणी शेळ्या आहेत. बघा शेळींच्या चेहरापट्टी बघा, शिंगडी बघा, त्याचबरोबर खाली पावर बघा मित्रांनो, शेळींना जबरदस्त पावर आहे खाली बघा. मोजक्या मित्रांनो एवढा आठ दिवसात जनणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे. बघा विजूभाऊ त्यांना डाग करताय ते, विजूभाऊ का कोणी दुसरे चेहरा दिसला नाही. <coughs> तर मित्रांनो हे बघा डाग करणं चालू आहे. या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. ज्या शेळींची खरेदी झाली त्यांना लगेच मित्रांनो लाल डाग करून विजूभाऊ त्या खांडामध्ये सोडत असतात. ज्या दिवशी पूर्ण माल जमा झाला त्या दिवशी एका जागेवरती संपूर्ण माल गोळा करून तो भरला जात असतो. हे बघा मित्रांनो शेळींचा पावर, इसको बोलते काठेवाडी. मित्रांनो वजनाला शरीराला गावरानी बोकडपेक्षा जास्त वजन भरेल अशी शेळीचं वजन असतं. त्याचबरोबर तुम्ही इतर जातीच्या जरी शेळ्या पाहिल्या तर मित्रांनो एवढं जबरदस्त माप हे कुठ दुसऱ्या कुठल्याही शेळीमध्ये तुम्हाला एवढं बघायला भेटणार नाही. बघा तुम्ही ते पण मित्रांनो ज्या काही दुसऱ्या सुधारित जातीच्या शेळ्या आहेत ते लोक गोट फार्मवरती त्याच्यावर खूप जास्त निगा राखतात म्हणून ते माप तसं बनतं. आता इथे एका माणसाकडे शंभर दीडशे दोनशे शेळी असते तरीसुद्धा एवढं जबरदस्त माप मित्रांनो त्यांनी बनवलेलं असतं. तर विचार करा ज्या माणसाने खरंच शोकसाठी घेऊन जाईल त्याचा फार्म वगैरे असेल किंवा जास्त निगा राखेल त्याच्याकडे क्वालिटी केवढं जबरदस्त बनणार आहे. मित्रांनो या शेळीला दुसरं काहीच लागत नाही, फक्त खायला मजबूत पाहिजे. खायला मजबूत असलं म्हणजे नो टेन्शन.
हे बघा, हे बघा क्वालिटी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची. बघा जबरदस्त माप खरेदी केलेलं आहे. मयूर होता तो डाग करणारा. हे बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो, शेळींची क्वालिटी बघा मस्त, एक नंबर क्वालिटी बघायला भेटते. दुधाची क्वालिटी बघायला भेटेल. बघा दुधाची पावर बघा शेळींचा. मित्रांनो टोटल पंच्याहत्तर शेळी आहे, पंच्याहत्तरपैकी साठ शेळी गाभ नाही आणि बाकी उर्वरित शेळी ही तुम्हाला दुधाची बघायला भेटणार आहे अशी. बघा शेळींना दूध मित्रांनो एका टायमाचं, म्हणजे सकाळी दूध काढलं असेल तर या दुपारचा टाईमचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. म्हणजे संध्याकाळी दूध काढतील असं व्हिडिओ दूध आहे मित्रांनो. हे बघा, बघा मित्रांनो शेळीमध्ये पावर, तुंबवलेल्या शेळ्या लागत ओळखलं जातं, एकदम नरम शेळ्या, ढिल्ल्या शेळ्या मित्रांनो तुम्ही बघू शकतात. हे बघा पावर <coughs> बघा मित्रांनो ते शेळ्या बघा, तो खाली पावर शेळींचा. मित्रांनो अशा शेळ्यांकडनं अपेक्षा करायची दिवसाला तीन लिटर चार लिटरची, कुठल्याही शेळ्या दूध देत नाही. प्रत्येक गाडीमध्ये मी तुम्हाला सांगतो वरच्या सत्तरपैकी मित्रांनो किंवा साठपैकी जवळपास वीस ते बावीस शेळी अशी असते जी शेळी मित्रांनो दिवसाला तीन लिटर चार लिटर दूध काढते. बाकी खालचा जो माल असतो मित्रांनो तो दीड दोन दीड दोन दिवसाला काढत असतो, काही काही एक पण काढेल असा पण माल असतो ज्याची किंमत सांगितली जाते तुम्हाला बारा हजार तेरा हजार किंवा पंधरा हजार. पण जी मित्रांनो शेळी वीस बावीस हजारची शेळी असते किंवा अठरा एकोणीस हजारची शेळी असते ती शेळी ओरिजिनल दुधाला चांगली असते. आता हा सहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो, दोन तीन दिवस अगोदर व्हिडिओ पोहोचवतोय, तुम्ही बघू शकतात. अजून विजू बोलले की अजून एक व्हिडिओ तुम्हाला एक आठवण म्हणून, आता समजा आज तुमचा मंगळवार आहे, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ पाठवतोय, अजून एक आठवण म्हणून एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत गुरुवारी येईल मित्रांनो. तर त्या अगोदर तुमची संपूर्ण तयारी करून घ्या. गाडी ही शुक्रवारी येणार आहे, येत्या शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गाडी सकाळी सकाळी मित्रांनो चाळीसगावमध्ये असणार आहे.